उल्हासनगरात लोकशाहीचा उत्सव सुरू झालेला आहे आणि मी सध्या आहे प्रभाग क्रमांक 13मध्ये. आपल्यासोबत शिवसेनेचे हे पॅनलचे चारही कॅन्डिडेट आपल्यासोबत दिसत आहेत. आपण त्यांना प्रश्न विचारूया. प्रदीपजी, काय सांगाल, काय हा प्रभाग आहे आणि या प्रभागात नेमकी समस्या आहे तरी काय?
हा आपण उल्हासनगर महानगरपालिका क्षेत्रातील प्रभाग क्रमांक 13 आहे. हा उल्हासनगर स्टेशन पूर्वातून चालू होतो, मग संभाजी चौक आणि त्यानंतर सुभाष टेकडी कानसेपर्यंत जातो, असा हा प्रभाग आहे. आणि या प्रभागात बघा किती कामं झाली तरी समस्या काय सुटत नाही, पण अशा अनेक समस्या आहेत जे नागरिकांना आपल्याला सोडवायच्या आहेत.
गेल्या कित्येक वर्षापासून तुम्ही या प्रभागात काम करतायत, समस्या का आतापर्यंत सुटली नाही?
नाही नाही, समस्या सुटली नाही असं नाही आहे, कारण प्रत्येक बघा जसं डेव्हलपमेंट होत राहतं तर समस्या वाढत राहतात. जसं की उदाहरण आहे की समजा बिल्डिंग्स बनतात नवीन नवीन, तर तिथं मग पाण्याची टंचाई होते, कारण नवीन पाईपलाईनची योजना आखणे या सगळ्या गोष्टीला थोडा वेळ लागतो, कारण निधीचा अभाव पडतो. आणि महत्त्वाचं म्हणजे की गेले 4 वर्ष झाले की नगरसेवक पदच इथं कुणाला नव्हतं, म्हणजे सगळे माजी नगरसेवक होते, प्रशासनाचं राज्य होतं, तर त्यामुळे कुठेतरी पाठपुरावा करणं थोडंसं जमलं नाही किंवा तिथून होत नव्हतं आणि त्यामुळे कुठेतरी या समस्या अपुऱ्या राहिल्या असं मला वाटतं.
नागरिकांना, मतदारांना काय आश्वासन तुम्ही देतायत?
बघा, नागरिकांना मतदारांना आश्वासन देण्याच्या पहिले मी तर नागरिकांना खास करून सांगेन की आमचं काम त्यांनी बघितलेलं आहे आणि मला वाटत नाही की मला काय सांगायची गरज आहे, पण तरीसुद्धा नागरिकांसाठी मी एक सांगेन की नेहमी आम्ही जे चार जण आहेत पॅनलमधले, आम्ही सर्व कटिबद्ध राहणार आहेत. तुमच्या कोणत्या समस्या, कोणत्या अडचणी असल्या, बघा प्रभागाचं काम होत राहतं, त्याच्यामध्ये डेव्हलपमेंटचं काम देखील होत राहतं, परंतु ज्या मूलभूत समस्या आहेत जसं की लाईट, पाणी वगैरे, स्वच्छता, याकडे आम्ही सगळ्यात जास्त भर देणार आहे. आणि सुंदर आणि सुशील आणि असा एक चांगला प्रभाग ज्याला ISO certificate मिळवून देण्याचं काम या ठिकाणी आम्ही सगळे चौघं मिळून करणार आहोत. आणि या पलीकडे जाऊन देखील ज्यांच्या छोट्या छोट्या समस्या असतात, कौटुंबिक समस्या असते किंवा इतर छोट्या समस्या असतात, कोणाचा आधार कार्डचा असा विषय असतो, कोणाचा कोणताही जे होत नाही, ज्याला फेऱ्या मारायला लागतात किंवा अडचणी असतात, त्यावर देखील आम्ही भर देणार आहोत.
प्रभागाला ISO certificate मिळवून देणार असं आश्वासन देत आहे प्रदीप गोडसे. मॅडम, काय सांगाल, <clears throat> प्रशासकीय राजवट होती, त्या प्रशासकीय राजवटीत प्रभागाचा विकास झालेला आहे, काम झालेला आहे का नाही, किंवा काय परिस्थिती आहे?
नमस्कार, मी पॅनल क्रमांक 13मधून माजी नगरसेविका ज्योत्स्ना सुरेश जाधव आहे. आम्ही या 8 वर्षामध्ये आमच्या प्रभागाला व्यवस्थित करण्यासाठी खूप प्रयत्न केलेले आहेत, परंतु महानगरपालिकेचे नियोजनच व्यवस्थित नसल्याकारणाने उल्हासनगरमध्येच पूर्ण शहरामध्ये रस्त्याची चाळण झालेली आहे. रस्ते खोदतायत, पुन्हा बनवतायत, पुन्हा खोदतायत. तर ह्याचं कारण असं आहे की महानगरपालिकेचं नियोजनच व्यवस्थित नाही आहे. आता यापुढे आमचा उद्देश हाच राहील की शहरामध्ये एक तर पाण्याची व्यवस्था चुकीची आहे आणि लाईटीचा प्रश्न आहे. वाढती लोकसंख्या बघून जागोजागी महानगरपालिकेच्या जागेमध्ये ट्रान्सफॉर्मरची व्यवस्था केली पाहिजे, बसवले गेले पाहिजे. ह्यासाठी आम्ही चौघेजणं कार्यरत राहू. पाण्याचं स्वतःचं स्रोत उल्हासनगरला नाही आहे, ते स्वतःच्या स्रोतासाठी आम्ही सगळेजण मिळून ठराव महानगर पालिकेमध्ये महासभेमध्ये ठराव पास करण्याचा प्रयत्न करू. आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब तसेच उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या विचाराने आम्ही पुढील काम करू.
दादा, तुम्ही काय सांगाल, काय नेमकी समस्या आहे या प्रभागात आणि काय त्याच्यावर आपण उपाययोजना करणार आहे? एकंदरीत मतदारांना काय आपण आश्वासन देत आहे?
मी पॅनल क्रमांक 13मधून उभा आहे. माझं नाव सुरज सागर सोनकांबळे आहे. माझे पहिले आई नगरसेवक होती, नंतर भाऊ होते. इथे पाण्याची समस्या फार गंभीर आहे. पाणी वेळेवर येत नाही. पाणी सकाळी 8चं असतं तर 1-2ला पाणी येतं. पाण्याची समस्यावरती आम्ही निवारण करण्याचा प्रयत्न करणार. तसंच रोड, रस्ते, नाळी त्याच्यावरती आम्ही निवारण करण्याचा प्रयत्न करू. प्रशासन राजवट लागू असल्यामुळं आमची कोणती समस्याचं निवारण झालेलं नाही आहे. तर आम्हाला पब्लिकपर्यंत फेस करण्यासाठी आम्हाला खूप त्रास होतो आहे. तसंच आता निवडणुका लागल्या आहेत, त्याबद्दल मी प्रशासनचं, राज्य सरकारचा आभार मानतो. निवडून आल्यानंतर लोकांची जी समस्याचं निवारण करायचं आहे ते मी पूर्ण आम्ही चारही पॅनलचे नगरसेवक मिळून आम्ही काम करणार. चारही नगरसेवक मिळून आम्ही लोकांच्या सेवा करणार ही विनंती.
आपल्यासोबत आपण परत प्रदीप गोडसे यांच्याकडे जाऊ आणि आपण त्यांना प्रश्न विचारू. शहरातील आपल्यासोबत जाधव साहेब आहेत, त्यांना विचारूया. जाधव साहेब, उल्हासनगर शहरात बघायला गेले तर शिवसेनेची सत्ता होती, आता तरी सुद्धा शहराचा विकास का होऊ शकला नाही?
असं आहे की आमच्या शहराचं अगोदर पहिला तर नियोजन नाही. आज मी 35-25 वर्ष नगरसेवक आहे. माझ्या परिवारामध्ये माझी मिसेस पण झाली आहे, मी 4 वेळा निवडून आलो आहे. पण त्याचं एकच कारण आहे की आमच्या शहराचं जे डेव्हलपमेंट प्लॅन आहे त्याला अजूनपर्यंत कोणी लागू केलेलं नाही. शहराचा जो निधी आहे आमच्या महानगरपालिकेमध्ये तो कमी प्रमाणात आहे.
बघायला गेले तर खासदार शिवसेनेचे आहेत, सत्ता शिवसेनेची आहे, मग विकास का खुंटलाय?
विकास तुटला नाही असं बोलू शकत नाही आपण. आपण शहरामध्ये बघतो जागोजागी रस्ते बनतात आहे, सगळे होतात आहे, पण होतंय काय माहिती आहे काय, नियोजन महानगरपालिकेचं बराबर नाही. आम्ही रस्ता तर बनवला आहे, नंतर टेंडर पास होते, पाईपलाईन टाकायचं, त्याच्यानंतर ते होते, त्याच्यानंतर आम्ही परत रस्ता बनवतोय, त्याच्यानंतर परत टेंडर एक होतं की ड्रेनेज लाईन टाकायची आहे.
याच्यामुळे मतदार जे आहेत त्यांचा पैशाचा चुराडा होतोय का नाही?
100% त्यांच्या पैशांचा दुरुपयोग होतो आहे आणि असं व्हायला नको. तरी आमचे खासदार साहेब आहेत, हे पूर्ण शहरामध्ये लक्ष देऊन आहेत आणि त्यांच्या माध्यमातून भरपूर निधी आम्हाला इथे पुरवला जातो आमच्या शहरामध्ये.
भ्रष्टाचार मुक्त उल्हासनगर व्हायला पाहिजे अशी चर्चा होत आहे, काय तुमचं म्हणणं आहे?
नाही, नक्कीच भ्रष्टाचारमुक्त उल्हासनगर व्हायला पाहिजे. आणि आज मी या ठिकाणी म्हणजे प्रवेश करून आज मला उमेदवारी मिळाली आहे, त्यानिमित्त मी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांचा आभार व्यक्त करतो आणि त्यांना इन्फ्रास्ट्रक्चर मॅन बोललं जातं आणि आपले उपमुख्यमंत्री सन्माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब यांचा आभार व्यक्त करतो. आणि नक्कीच तुम्ही म्हणताय की भ्रष्टाचार कमी व्हायला पाहिजे, तर मी स्वतः यासाठी खासदार साहेब आणि मुख्यमंत्री साहेब यांना मी विनंती करेन. आणि यामध्ये जे टक्केवारीचा प्रश्न असतो, आता ते सगळ्यांना माहीत आहे, तर ते टक्केवारी कमी करून त्या ठिकाणी चांगले दर्जाचे रस्ते, चांगल्या दर्जाचं काम होण्याचा प्रयत्न मी त्यासाठी नक्कीच करणार आहे.
मतदारांना काय तुम्ही मेसेज देणार आहात?
मतदारांना मी मेसेज असं देणार आहे की मी गेल्या वेळेस मी निवडणूक जी लढली ती महाराष्ट्र नवनिर्माण सेनातून लढली आणि इंजिन निशाणी होती, परंतु तिथे कुठेतरी मला पॅनलला सोबती नव्हते आणि त्यामुळे 4चा प्रभाग असल्यामुळे मला तो जड जायचा आणि त्यामुळे मी कुठेतरी म्हणजे निवडणुकीपासून वंचित राहायचं आणि त्यामुळे मला जनतेची जी सेवा करायची अपेक्षित होती तर निवडून न आल्यामुळे जनतेची सेवा करणं माझ्याकडून होत नव्हतं. शेवटी बाहेर राहून किती वर्ष आपण राहणार आणि किती वर्ष लढणार, तर त्या अनुषंगाने सन्माननीय श्रीकांत शिंदे साहेबांनी मला एक संधी दिली, माझ्या कार्याची दखल घेतली आणि त्यामुळे मी या ठिकाणी प्रवेश केला. मी मतदारांना विनंती करेन की तुम्ही मला नेहमीच साथ दिलेली आहे, प्रत्येक वेळेस प्रत्येक निवडणुकीमध्ये तुम्ही साथ दिली आणि मतदारांचं म्हणणं होतं प्रत्येक वेळेस की तुम्ही स्वतः उभे राहा आणि यावेळेस मी स्वतः उभा आहे प्रदीप गोडसे नावाने आणि त्या पलीकडे शिवाय धनुष्यबाण देखील निशाणी घेतली आहे. म्हणजे मतदारांचं जे स्वप्न होतं किंवा त्यांचं जी इच्छा होती की तुम्ही स्वतः उभं राहावं आणि ते पण धनुष्यबाणावर उभं राहावं, हे सर्व गोष्टी मी या ठिकाणी केलेल्या आहे. आता मतदार या ठिकाणी आम्ही जेव्हा फिरलो होतो त्या ठिकाणी अत्यंत खुश आहेत मतदार की तुम्ही चांगलं या संधीचं तुम्ही सोनं केलेलं आहे आणि यामुळे मला निश्चित आहे की मतदार आम्हाला सर्वांनाच म्हणजे चौघांनाच आम्हाला मतदान देतील. आणि मी विनंती करेन की मी आहे असं समजू नका, म्हणजे मी एकटा आहे, मी इथे आम्ही चौघं जण आहेत, या चौघांनाही तुम्हाला त्याच पद्धतीने म्हणजे जेवढे मतं मला देणार आहेत तेवढंच मताधिक्य संख्येने आम्ही चौघं देखील निवडून आलो पाहिजे, ही मी तुमच्या चॅनलच्या वतीने विनंती करेन.
मॅडम, मतदारांना काय तुम्ही आवाहन करणार आहे, काय संदेश देणार आहे?
मतदारांना संदेश देणार आहे की इथं शौचालय, पाणी, लाईट यांची सगळी व्यवस्था करू आणि हे नगरसेवका म्हणून कांता पवार एवढंच सांगू शकते.
मतदारांना सर्व काही ज्या काही प्रभागात समस्या आहे त्या सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे, असं आश्वासन या 13 नंबरचे उमेदवारांनी दिली आहे. Ajay Sharma, Metro News, Ulhasnagar.